नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रतीक काकड, बायोफॅक्टर प्रतिनिधी. आज आपण गिरनार येथील धोंडेगाव या गावामध्ये आलेलो आहे. येथील एक प्रगतशील शेतकरी आहे. अं, त्यांनी आपले बायोफॅक्टर कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले, त्यांना त्याचे कसे रिझल्ट आले त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार सर, मी तुळशीदास आनंदराव बोनगोळे, राहणार धोंडेगाव, तालुका जिल्हा नाशिक. मी बायोफॅक्टरचे बायो बायोसेलचे ट्राय वापरलेलं आहे. दरवर्षी मी कांदे करतोय, दोन तीन एकर करतोय. त्याच्यामध्ये मी माझ्या जे प्लॉट आहे ते चुनखडी जास्त असल्यामुळं मला खतांचं काय अपडेट जाणवलं नाही दरवर्षीप्रमाणे. यावर्षी मी बायोफॅक्टरचं बायोसेस ट्राय वापरलेलं आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीमध्ये कांद्याची मान, साईज, कलर अगदी व्यवस्थित वाटतंय. आणि मागच्या वर्षीच्या उत्पन्नापेक्षा मला ह्या वर्षी हे बायो फॅक्टरीचे बायोसेस ट्राय वापरल्यामुळं खतांचे अपडेट माझ्या कांद्याला प्लॉटवरती एकदम म्हणजे कलर, मांड बिंड, साईज वगैरे एकदम व्यवस्थित आहे आणि त्याच्यामुळे मला या खताचा चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि माझे अं, काकड साहेब आणि अमोल सरांनी मला हे मार्गदर्शन दिल्यामुळं माझ्या प्लॉट यावर्षी म्हणजे उत्कृष्ट दर्जाचे उत्पन्न निघेल मला, एवढे बोलून. आणि तुम्ही पण शेतकरी मित्रांनो हे बायोफॅक्टरचे बा बायोट्राय वापरा, एवढं बोलून मी थांबतो.
ठीक आहे.